गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 5 मधील नेताजी चौक परिसरात काल मध्यरात्री एका विकोपाला गेलेल्या वादातून चार अनोळखी इसमांनी दोन तरुणांवर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात चॉपर व दगडांचा वापर करून गंभीर जखमी करण्यात आलाय. सध्या दोघांवर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी रोहित हिरासिंग लबाना हा त्याचा चुलत भाऊ करण सिंग बच्चूसिंग लबाना यांच्यासोबत स्प्लेंडर मोटरसायकलवरून प्रभात गार्डनकडून नेताजी चौकाच्या दिशेने जात होता. दरम्यान प्रभात गार्डनजवळ दोन मोटरसायकलवरील सुमारे चार अनोळखी इसमांनी त्यांची गाडी आडवी घालून कट मारला. कट का मारला असा जाब फिर्यादी व त्यांच्या भावाने विचारताच आरोपींनी राग मनात धरून नेताजी चौक येथील U2 cake shop समोर मागून येत शिवीगाळ केली. त्यानंतर करण सिंग यांच्यावर चॉपरने छातीच्या उजव्या बाजूला व खांद्याजवळ गंभीर वार करण्यात आले. रोहित यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावरही चॉपरने पाठीकडून उजव्या बाजूस वार करण्यात आला. शिवाय इतर आरोपींनी रोहित यांच्या डाव्या कोपरावर दगड मारून जखमी केलं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आरोपींचा शोध सुरू आहे. हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.